हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना आज माझं ऑपरेशन आहे पायाचं. तर काय झालंय, माझी जी हड्डी आहे ना पायाची ती सरकलेली आहे, त्यामुळं तुम्हाला सांगते ती फ्रॅक्चर झालेलं आहे, तर ते काढणार आहे ती. डॉक्टर मला म्हणलं की तिथं भूल देऊन तुमची सर्जरी करावी लागेल. तर तसंच भावा बहिणीने एक रात्री मी व्हिडिओ टाकला होता स्कॅनर टाकून म्हणून टाकला होता, म्हणलं बघू केली तर केली भावा बहिणीने मदत. पण तुम्हाला सांगते मी ती लगेच प्रायव्हेट केला बरं का व्हिडिओ. कशामुळं माहिती आहे का, तर एक जणीची मला कमेंट आलती की लोकाला कशाला भीक मागते, जा की सरकारी दवाखान्यात. तर आता कसं आहे माहिती आहे का, वेळ आल्यानंतर भीक मागावी लागते भावा बहिणीनं, बरोबर आहे का नाही? वेळ आ माझ्या हाताला बी मुंगे यायला लाग मुंगे येते ते. तर वेळ आल्यानंतर ना तुम्हाला सांगते भीक ही मागावीच लागते, तीच मी भीक मागितली. कसं आहे परमेश्वर असं कितीतरी नाथपंथ ही आहेत, परत देव आहे परमेश्वर आहे, ते त्यांनी तुम्हाला सांगते भिक्षा मागून जीवन जगलेलं आहे. मग मी तर माणूस आहे, मला भीक मागायची अजिबात लाज वाटत नाही. तशीच मी तुम्हाला सांगते मागितली होती. पण ज्यांनी मदत नाही करायची त्यांनी तर मदत करायची लांबच राहिलं, पण ज्ञान भरपूर देतात. तर असू द्या, तर मी ती प्रायव्हेट व्हिडिओ केला, जाऊ द्या, माझं नशीब माझ्याबरोबर जसं असेल तसं. तर काही माझा पाय पूर्ण असं हे झालं ना, सुरकुत्या पडल्या त्या हो का ह्या पायाला, आहे का बघा, सुरकुत्या पडल्या त्या पायाला अशा. त्या अंगठ्याला हात बी लावू देत आणि ते अंगठा हलत नाही असं जास्त. हो का, हे जसं अंगठा हलतोय ना, हो का, हे कसा हलतोय, ह्यो पाय हलतोय ना, तसं हे अंगठा हलत नाही माझा, आहे का. तर चाललोय भावा बहिणी तिथं येणार आहे तर तुमचं दाजी आणि आव्या चाललाय. तर तसंच तुम्हाला सांगते, अयो ही मोठी चप्पल घेतली आव्यानं माझ्या पायात घालाय, मला चप्पलच घालाय येत नव्हती पायात. मोठी लठ आहे. आव्या म्हणला की असू दे मला तुझ्या पायात बसा नाही. कितीची घेतली रावड्या? एकशे साठ रुपयाच्या. माझ्या आवड्याने चप्पल घेतली मला भावा बहिणीनं. आणि एक खोका तुम्हाला सांगते, माझं आज ह्याचं हाडकाचं ऑपरेशन आहे, माझा पाय तोडून जोडायचा आहे का कापून जोडायचा आहे रे अंगठा?
पाया नाही कापणार ते, फक्त ते बोट.
बोट कापतील का नाही? पण पण मला तर मैदाळ भ्या वाटते भावा बहिणीनं, कधी माझ्या बाप जन्मी असलं कसे सर्जरी नाही ते ऑपरेशन नाही त्या काय नाही, तर मुलकाचं भ्या वाटायला लागलंय. सजासजी पडली किंवा मी ते म्हणत ते गाणं आलंय बा, कोणासाठी विन जादू टोना केला माझा जानू दुसऱ्याचा झाला. तसं तुम्हाला सांगते कुठल्या सटवीनं जादू टोना केलाय काय माहिती. असं आता ही अंधश्रद्धा असते बरं का, पण ही श्रद्धा पण आहे भावा बहिणीनो. माझं आहे ना ह्या दोन हजार पंचवीस मध्ये इतकी बरबादी झाली या आणि इतकं वाटोळ झालं ना.
आता
हो काही दारू पिऊन आलाय जायचं या आणि माझ्या संग भांडणं करतो या.
अय तुझा पाय तोडायला होतो तिथं.
हाय का हो का यायचं म्हणे तू जगाच्या लाज काज माझ्यावर निघालेला हाय आणि आल्यापासून तुम्हाला सांगते भांडणं तडणं.
काय संबंध? हा जगाच्या लाज काजच करेन मग काय संबंध आहे? रडू नको बाळा, तुला मी पाण्यात कुठे गेलं रे डोकसं माझं. रडू नको बाळा, तुला पाण्याला नेते पाय तोड आणि लाज का राहिलं तर आणि मग कोण माझा काय बापाय आणि हिला वय कापायला लावीन. किती मारलंय ग हे, किती तुझं हे हाताने मारून सुजीव रे
अयो ए बाबा माझा पाय ओ
तांडगे माझ्या अण्णा आणि तीर त्याला माझ्या विरोधात उभा केला काय त्या विरोधाला
अयो हो का असं दाबतोय ह्यो नासका.
हम्म त्याला उभा केला काय?
मी असं तू जे करशील ती व्हिडिओ सोशल मीडियावर दाखवणार.
धाव धावते सोशल मीडिया आपली जिंदगी आहे, <laughs> जिंदगी रे बाळा.
हा सोशल मीडियावर दाखवणार. हो हाय जिंदगी. लोकांना तर कळू दे की तुझं गुण,
लोकांना माहित आहे की येडा आता साधू व्हायचंय, कुंडल घाल्यात कानात कुंडल हे समज.
तुझं गुण कळू दे. हा झालं
आणि हे असा डॉक्टरला म्हणतो लय मोठी हाडी तुटली, तोडून टाका पाय.
आपण तुझ्या मनासारखं झालं की माझा पाय मोडला की.
होय आणि माझ्या पोरांना जर काय झालं असतं रे बाळा तर तुला अशी बडावली असती रे बाळा डोलकीवाली.
हा हा मग काय केलं असतं बघा आहे का.
हा
अरे पण एवढा ज्ञान आहे मला, मी माझ्या जीव माझा जीव माझ्या डोक्यामध्ये टाकेन पण मी लेकरांना काय होऊ देणार नाही. तसंच केलं भाऊ बहिणीने, माझा पाय मोडला पण अक्षरशः मी पोरांना काय सुद्धा होऊ दिलं नाही.
माझा भगवंत जिरतो, भगवंत असा जिरतो असा रे बाळा.
हो.
आणि लाज काय तर राहिला तर राहिला तर मग काय संबंध आहे मग?
आणि हो का पो हो का हे तुम्हाला सांगते ह्याच्या कार पारच का त्या दिवशी बी मला भांडला आणि मी अशी चालली तांदूळ नाही तर हो का पडली मी ह्याच्या कारकासाने. ही ही अवलाद आमच्या मागं लागलेली आहे हात धुवून.
ए ती बी आवला तर म्हणती तू बी आणि मी जाणार आहे बघायचा बड्डे झाल्यावर लांब निघून लांब हॉटेलमध्ये कामा राहतो.
जा जा हॉटेलमध्ये राहणार तिकडे ढाब्यावर राहणार तर भांडे घास काय घेणं देणं पडलंय आम्हाला.
मग आता मार खाऊ नका.
मार माझं हे पडलंय लाकूड बस झालं. हे कुराड कुराड आहे मायापाशी, तुडीन तुझाच पाय कुराडेनं लय नाटकं नको करू.
कुराड तोड की तोडशील होय
हा आणि हाणतोय मारतोय मारा मा मी कमजोर झाली वा भाऊ बहिणी, मला हाताने म्हणजे पायानं मला उठाय नाही म्हणून चान्स मारून गेला.
पाय तोडशील का? साखरेच्या पोत्या कमजोर आहे तू.
हा
आ आणि मला तिथं कसला बोलला वीर परताप हिर मला बोलला गेला का नवीन
त्याला ट्रेनिंग देणार आहे मी आता, त्याला ट्रेनिंग.
ट्रेनिंग होय
इसीलिए तेरे बहिणी ने तेरा नाम रखा है अभी.
दिया नास नास मुलकी पुढं
जते तकते हे पुस शेंबड बिंबड पण
आता माझा करतोय मी काय करू? राहू दे की ग.
न्या त्याली माझी
ए तुझं काय म्हणणं आहे? ए मॅडम मारीन, जीवच मारीन.
तुम्ही ना सुधरणार नाही बी नाही, तुम्ही असं तर कायमच राहणार नाही. उलट आता उलट बिघडणार आहे.
रडू नको बाळा.
तुमचं भान गेलेलं आहे.
थांब थांब, तुझं काय म्हणणं आहे?
अडीच हजाराची लाड लाड पुरीला सायकल घेतलेली, पुरीनं काय सुद्धा ठेवलं नाही. म्हणजे मी इतका लाड करते आणि मला म्हणतोय
नाही.
सरा
माझ्या पोरांना जर काय झालं असतं तर
थांब
सरा की,
तुला जीव मारला असता.
ए, थांब थांब.
हो का हे पोरं तिकडे रे पोरा तिकडे, तुला काय झालं का मला सांग.
ए ए लाकूड दे.
अहो सर का की जाऊ दे घरात.
नाही,
अरे साडे अकरा बारा वाजले ते बरं का, एक वाजता डॉक्टर जाईल, पाच साडेपाच
सरा
थांब थांब.
पोराला लागल सरा.
वाजेपर्यंत थांबावं लागल.
तुझा काय संबंध होता?
अहो तुम्ही कशाला मला बोलताय उगं ढकलून पिकलून तिकडे.
तुझा संबंधच काय?
अहो घाली ना डोक्यात मी अशी काय
किती किती जण किती किती जण तुम्ही माझ्या संग छेड करताय काय?
हो का हो का हे असं
मला जगू देत नाही काय? मारून टाकीन, सपाटा जाईन
सरा तिकडे येड झाले.
नको असं
बाळा. केसाला धरून फंड बाळा, असं फार घेऊन तुझ्याच केस तोंडा माझ्या बाळा,
नको असं करतोय. ये बाळ आपल्याकडे चल.
सरा की
हो का हे बाळ तयार झालंय.
असा सपाटा बसेल बाळा.
अहो सरका घाली डोसक्यात सायकल.
बाळा मी काहीतरी हो दिलं करा तुला बाळा, माझं बाळ आहे की.
होय माय रे,
अहो सोडा म्हणलं की
नाही सोडायची
मुका द्या का
पोरीची सायकल
ती सायकल.
आका, मुका द्या का आका, मुका दे उरका बरं.
लय बावळट आहे माझे केस.
ए चला आपला आव्या, काय ह्यांचं खरं नाही.
नाही काय, चल आमच्या काय गाडीला चाक नाही.
ए चला आव्या, ए धर तुझे पोरग, चल जाऊ दे आम्हाला.
चल हे दे आमचं पोरग. चल रे बाबा, बावी चल.
धर ए जा पोर.
समर्थ चला, समर्थ चला, चल समर्थ चल बाहेर,
बघा समर्थ तरी जातोय का त्याकडे तर, तो का आता समर्थ जातोय का बघ. बाय नको जाऊ.
ओरडू नको रे बाळा. समर्थ चल, चल समर्थ चल चल. हे चल नादी लागून जमतं का आपल्याला?
ए
कापी नाही कापी नाही शेंबडे शेंबूड देईन खायला मला.
माकडा
शेंबूड देईन. कुटी घ्यायची आणि बाब्याला एक घ्यायची ठरण, तुला एक कुटी घ्यायची, समजा घ्यायची.
करायला लागल्या.
आणि हिला मारायची आपल्याला काय, तिला कोटरा द्यायला शेंबूड
काय खोटं काय खोटं बोलले रे बापू. ए सर तो
<laughs> बाळा.
लय बावट आहे बाय माणूस छी. अरे सर की तिकडे
आणि मी आजारी आहे.
मग आजार आहे, मग शेंबूड चारतो का दुसऱ्याला? तो आजार आहे
जगाला धाव, जगाला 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 धाव.
हा जगाला दाखवणार.
शिबडी येतोय बनावला आता.
हा तो ती पोरग तिथे स्वच्छ निर्मळ करून आणले.
ती कुठं आहे बघितलं का?
जा सर, ए सर, ए आव्या काढ गाडी चल.
काढ बेलेटर गाडी काढा.
आवी गाडी काढ आपलं चल. कुठं येड्यांच्या नादी लागत बस. हे झालं गेलंय फेल.
आमच्याकडे बी आहे की माहेश्वरी समर्थ श्री गुरुदेव दत्त.
आमच्याकडे हे आहे काय रे, फुल फुल सुटलं सुकलं गुलाबाचं, काटा आला हिरवा आणि आठवण आली तर मला परत येऊन भेटा, असं काय आहे रे?
आज आणि टोचला आठवण येते तुझी मला भेट, निम्या वर्षात सोडून गेलं तुला मग धरलं रे बाळा.
माझ्या ह्या हाताला मुंग्या येते ते मुंग्या शपथ येते ते स्वामी समर्थ शपथ माझ्या हाताला मुंग्या यायला लागल्या त्या भावा बहिणींना.
मी काय सांगू ना बाळा, आम्ही काय सांगू तुम्हाला?
पूर्ण. ते नाही गाणं आलं बा, कुठ कुण्यासाठी न जादू टोना केला, माझा अंगठा मोडून बसला.
अरे चला.
चला
करायचंय तर.
तर चला भाऊ बहिणींनो, आज माझं ऑपरेशन आहे पायाचं, तर तुम्ही मला आशीर्वाद द्या. जे माझ्या वाईटावर आहे ते त्यांनी वाईट आशीर्वाद दिला तर चालेल, जे माझे चांगले आहे ते त्यांनी मला चांगला आशीर्वाद द्या.
नाही तोडायचा.
माझं सुखरूप माझा अंगठा असा कापणार आहे ते परत ते जोडणार आहे ते सुखरूप सगळं बाहेर येऊ द्या.
हम्म तोडून घ्यायचे ते.
तर चला मग घ्या सगळ्यांना आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye. माझा व्हिडिओ येईल व पण माझ्या पायाचं कोणी केलं नाही भावा बहिणीला भे वाटतंय मला.
अंडे खाली.